रायगड स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पेण पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक किलो चरससह दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. यामध्ये एका महिलेचा देखील समावेश असून मुख्य आरोपीच्या शोधात आता पोलीस आहेत. अटक केलेल्या आरोपींना पेण कोर्टात हजर केल्यानंतर त्यांना सव्वीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातील अलिबाग इथं चरस विकण्यासाठी काही इसम येणार असल्याची माहिती रायगड स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती. त्यानुसार सोमवारी बावीस तारखेला पोलिसांनी पेण परिसरात सापळा रचला. मोटरसायकलवरून आलेल्या श्रवणकुमार कनकरत्नम वय सत्तावीस, राहणार इंडिया बुल्स रेसिडेन्सी पनवेल आणि त्याच्यासोबत महिला खुशबू दिलीप शहा वय तीस, राहणार बदलापूर यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे पाच लाख वीस हजार रुपये किमतीचा एक किलो वीस ग्रॅम किमतीचा चरस सापडून आला. त्यांना पेण न्यायालयात हजर केलं असता सव्वीस एप्रिलपर्यंत त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. याबाबतीत पेण पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर करण्यात आला आहे. पुढील अधिक तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा करीत आहे. सदर कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक Jadhav, A S I Deepak More, head constable Jitendra Chavan, Amol Hambir, Pratik Sawant, महिला head constable Bhagyashree Patil, police Naik Sachin Bavekar, Ishwar Lambote यांच्या पथकाने सापळा रचून केली.